स्कूलला
पप्पा, आई तुझी चालवणार.
नाही ना बेटा पहिला.
Johnny Johnny yes papa, A B sugar. मला ना दाखव ताकद आहे का? स्कूलला जातो.
अरे बापरे.
आता मम्मी मला नवीन टिफिन देते स्कूलला.
अब दे, अब तू गया बेटा, अब तू गया, देख तेरी औकात मैं दिखाता हूं तुझे, देख.
नमस्कार मित्रांनो, मी Strongsanjog. कशा आहात तुम्ही? कशा आहे बेटा तू?
पल्ला.
हम्म बल्ला आहे.
हा.
I am fit and fine बोलायचं बेटा. मी ठीक आहे, मस्त आहे, फिट अँड फाईन आहे. ओके, Good boy.
हा.
मग काय करतो बेटा तू आता?
आता स्कूलला जातो.
अरे बापरे,
आता मम्मी मला नवीन टिफिन देते स्कूलला. आता मम्मी मला आंबा देते, शोध देते आणि चपाती देते.
तू खातो का पण शान्या?
हा, खातो.
तू खातो? सगळा खातो?
हा हा हा.
मग काय ताकद आली का तुला? दाखव.
नाही
अरे बापले, वेदांची ताकद बघा तू.
तुला पण जसा
पंजा नको बेटा, तू हरवतो मला. चल, मी नाही करणार. सगळ्यांसमोर तू हरवणार पप्पाला बेटा. वा बेटा वा.
मला ना दाखव ताकद आहे का?
माय कॅट बच्चे, हरवलं तुम्हाला बेटा. अरे बापरे, अरे बापरे, अरे मग तू रोज जेवतो बेटा म्हणून ताकद आली तुला. बघ कोण आलाय, बघ जरा कोण आलाय बघ. आता मी पण बघतो कोण आलाय आता ह्या टायमाला.
बाबा,
चला, वेदांत आता जाणार आहे स्कूलला. आणि आता वेदांत कुठे गेला बेटा तू?
बाबा, मी गावापासून हे टिफिन आणणार आहे.
अरे वा वा,
बोटा बघ किती मोठा आहे.
काय रे बेटा? अरे बापरे, खाणार तू सगळा बेटा?
हा.
अरे वा वा वा, तू सगळाच फिनिश करतो?
बाबा, तुला माहिती आहे, हे माहिती आंबा टाकायचे आणि स्वच्छ टाकायचे, हे चपाती टाकायची.
मग खातो तू सगळा फिनिश करतो?
माहिती आहे का ते बोलतो?
कसा करतो रे बेटा? अरे वा वा वा, येतो रे बेटा. आता रे बच्चे को
मी आपण
बस झाला, बस झाला, खोलून नको दाखवू बेटा. ओके,
आपण
वा वा, सगळ्यांकडून आहे. ओके, अभि हा बस झाला, बस झाला. लावा परत, लावा परत, लावा. चला लगाव. Very good. अरे बापरे, इतना ताकद. अरे बापरे, ताकद आहे रे बच्चाला. वा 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 बेटे. आ अंगा अंगा ये ये अंगास. वा.
नको रे.
ए बेटा, स्कूल का कपड़ा किधर है तुझा?
अरे मी अंघोळ नाही गेलं पप्पा.
अरे यार बेटा, स्कूलचे कपडे कुठे आहे तुझे?
अरे पप्पा, तू पागल आहे.
पप्पाला पागल बोलतो तू? कट्टी घे, कट्टी घे.
ऐक नाही.
पप्पाला पागल बोलतो?
हा.
कट्टी जा, कट्टी तुझ्या बरोबर.
अरे तुला चलो.
पप्पाला नाही बोलला ना?
नाही.
ओके, गुड बॉय आहे. अभी चलो नहाने जाओ. आंघोळीला जातो ना बेटा तू? चलो जाओ, आंघोळीला जाऊन येणार ना लगेच. वेदांची स्कूल अजून चालू आहे.
पप्पा, तुला माहिती चोर आला का माहिती मारणार.
हा बेटा, चोर आल्यावर तू मार ना चोरांना. कसं काय रे बेटा?
मला ताकद आहे ना म्हणून.
अरे वा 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 वा, नाडा सांभाळ ना बेटा तुझा पहिला, नाडा तर घ्या आतमध्ये. <laughs> ठीक आहे, जा आंघोळीला.
पप्पा, फोटो चोरावी लागत मी मारू शकणार.
वा वा.
माहिती का माझा? बिजो बिजो. मला माहिती आहे माझ्याकडे बंदूक आहे.
हा, बंदूक आहे तुझ्याकडे?
माहिती कुठे?
आता तू आंघोळीला जा ना बेटा, नंतर आपण दाखवू ना बंदूक.
बघ ना, बंदूक घेऊन ये.
ओके ओके, आता जा, तू आता जाणार ना स्कूलला?
आता घेऊन ये. बस संध्याकाळी घेऊन ये.
ओके बेटा, गुड बॉय आहे. तर वेदांत आंघोळीला जाईल, मग तयारी करेल. आणि त्याची स्कूल अजून चालू आहे. मला वाटलं पंचवीस पंचवीस तारखेपासून चालू असेल.
पप्पा पप्पा केली अंगोली.
हा बेटा. खोटा बोलतो पप्पाला तू? तू पप्पाला खोटा बोलतो?
नाही नाही नाही,
पप्पाला खोटा बोलतो तू? मग
खरंच खरंच.
जा आंघोळीला जा बेटा. गंदू दिसतो बघ, गंदू. तू आंघोळ नाही केली, गंदू दिसतो ना बेटा. जा स्कूलचे कपडे घाल, जा जा बेटा. ओके. एवढा कडक उन्हामध्ये जायचं म्हणजे वेदांतला स्कूल घेऊन ये, थोडंसं काळजीपूर्वक आहे. आणि त्याची स्कूल मला वाटतं आता पंचवीस तारखेपासून पंचवीस तारखेपर्यंतच राहणार आहे, त्यानंतर सुट्टी मिळणार त्याला असं वाटतंय मला. अजून काय डिक्लेअर नाही केलंय. तर चला वेदांतला स्कूलला घेऊन जाऊ, नंतर पुढची चर्चा करू. वेदांतला स्कूलला जायचं आहे. वेदांतची तयारी झाली का नाही बेटा? तयारी झाली का तुझी वेदांत? अरे वा, ऍक्शन का स्कूल टाइम.
पप्पा पप्पा चालू तयारी.
हा बेटा, वा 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 वा, शूज पण घातला तू बेटा.
हा.
व्हेरी गुड, गुड बॉय है. चलो अभी मेरे को कुछ तो बोल के बताओ बेटा, एबीसीडी वगैरे बोलून दाखव.
मला एक
येते तुला?
Johnny Johnny A B C D eleven twelve nine
हम्म, बोलून दाखव.
eleven.
Johnny Johnny बोलतो ना बेटा पहिला.
Johnny Johnny yes Papa, Eddie sugar no Papa, Engine line no Papa, open your mouth, ha ha ha.
वा रे बच्चा, व्हेरी गुड.
आता
आता काय बोलणार? एबीसीडी बोलणार? ओके चला.
A B C D E F G H I J K L M N O P L M N P Q R S T U V W X Y Z.
वा रे बेटा, बहुत अच्छे तरीके से बोला तूने. लेकिन एकदम व्यवस्थित उभं राहायचं बेटा, स्थिर उभं राहायचं एकदम, असं हाले डुले नाही करायचं. ओके.
पप्पा आता कोणतं
नाही आता काय नाही बोलायचं बेटा.
आता वन टू.
वन टू येतो तुला, बोलून दाखव इथेच.
हा, one two three four five six seven eight nine ten.
Good boy, good boy, good boy आहे तू, गुड बॉय आहे, व्हेरी गुड.
हा,
चलो अभी स्कूलला टाइम झाला ना बेटा, सव्वा अकरा वाजले, आता स्कूलला जायचं आपल्याला, साडे अकराची स्कूल आहे.
चार वाजले.
मग
मग माहिती आमची क्लास भाजी म्हणून फाश होते सर्वांची सर्वांची फाश.
आ? हा सगळ्यांची बुलेट फास्ट आहे आणि पप्पाची
पप्पाची नाही.
का रे बेटा?
मग तुझी पुढे सांग, माझ्या घरात
नाही मी स्लो चालवणार बेटा, मी फास्ट नाही चालवत गाडी. ऍक्च्युली वेदांत मला सारखा बोलवत असतो, पप्पा ही गाडी आपल्या पुढे गेली, ती गाडी पुढे गेली, फास्ट चालव इथे इथे इथे. काय बोलतो तू पप्पाला सांग जरा, सांग लवकर.
पाच गाडी चालव.
फास्ट गाडी नाही चालवायची बेटा, स्लो चालवायची.
मग मग ना तुला माझं सोने नाही तर दादाने शिकवलं.
फास्ट काय
पाच गाडी चालवायला नैतिक दादाने शिकवलं.
फास्ट गाडी नाही चालवायची बेटा. आता
अरे पप्पा नैतिक दादाने शिकवलं.
मग त्याला तू बोलायचं ना, पप्पा फास्ट गाडी नाही चालवत, मग त्यांना पण सांगायचं फास्ट गाडी चालवू नको. ओके ओके
मग नको माझे ऐकत नाही.
ओके, ऐकणार आता. ओके, फास्ट गाडी चालवली आणि मधूनच कोण कुत्तू आला, बी- मांजर आली, कोण मुलगा आला धावत, मग तू ब्रेक कसा दाबणार पटकन बेटा? मग पडणार ना तू, आणि त्याला ठोकणार ती वेगळी. काय मग स्लो चालवायची ना गाडी.
हा, फक्त खूप फास्ट भागतो ना तो दादा होता ना सकाळी, तो त्यांना फास्ट भागतो माहिती का?
कोण?
त्या बघायचं खूप फास्ट भागतो.
आले बापले, आले बापले, आले बापले, आले बापले. हा काय, तर चला आता आपल्याला जायचं स्कूलला, घेऊन जाऊ ना तुला आता.
हा,
चलो स्कूल जाणे काय.
मग ते बघायचं बघ ना, मग त्याची नाही आठवण येत होते.
हा
तो मुंगा माझ्याकडे फास्ट भागतो.
हम्म, चलो आता आम्ही चाललो स्कूलला. नॅपकिन.
बाय बाय.
हा चला बेटा, जायचं स्कूलला.
बाबे बाबू, आज
हा,
ओके.
स्कूल, मग तुला सुट्टी उद्यापासून सुट्टी.
उद्यापासून सुट्टी.
मग कसा नाचणार बाबू? बाबू स्कूल मधून आला की ए बाबू स्कूल मधून आलास ना की बोला मला आता सुट्टी, मग नाचायचा. हा असा ना, असा ना, ए ढाडा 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 असा नाच.
ए बाबा आता इथे मुंबईची बारू बिरू नाही, चल आता जाऊ दे, आता उशीर झालाय.
पारू बाबा काय पारू.
हा चला स्कूलला जायचं. काय वेदांत एकदम टकाटक बनून स्कूलला.
पप्पा, आज मी तुझी बुलेट चालवणार.
हा नाही बाबा, तुला फास्ट चालवतो, नको बेटा, स्लो चालवणार ना.
पप्पा आता ना चालणार. हा,
ओके वेदांत आता स्लो गाडी चालवणार एकदम. काय फक्त पुढे बसून असतो
मी गाडी चालवतो मी.
आणि मिरर पकडून बसतो, त्याला असं वाटतं तो चालवतोय.
पप्पा तुम्हाला माझं मी फाटणार गाडी चालवणार.
ओके आरामात बेटा, आरामात आरामात.
मग माझं गाडी चालवते.
चलो अभी वेदांत को गाड़ी पे बिठाएंगे.
बाबा किती मस्त वाटते.
हम्म.